उदाहरण क्रमांक चार. एका शाळेतील इयत्ता नववीच्या दोनशे वीस विद्यार्थ्यांच्या आवडीचे सर्वेक्षण केले. त्यापैकी एकशे तीस विद्यार्थ्यांनी गिरी भ्रमणाची आवड आहे, एकशे ऐंशी विद्यार्थ्यांना आकाश दर्शनाची आवड आहे, एकशे दहा विद्यार्थ्यांना गिरी भ्रमण व आकाश दर्शनही आवडते. किती विद्यार्थ्यांना या दोन्हींपैकी कशाचीच आवड नाही आणि किती विद्यार्थ्यांना गिरिभ्रमण आवडते आणि किती विद्यार्थ्यांना आकाश दर्शन आवडते? पहा, आपण उदाहरण वाचल्यानंतर आपल्याला एक समजतं की एक सर्वेक्षण आहे जे दोनशे वीस विद्यार्थ्यांचं केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी विश्वसंच यू बरोबर किती लिहिले आपण? दोनशे वीस एकूण विद्यार्थी संख्या आहे. त्यापैकी आता काय काय विद्यार्थ्यांना आवडतं? तर गिरिभ्रमण आवडतं एकशे तीस विद्यार्थ्यांना, आकाश दर्शन आवडतं एकशे ऐंशी विद्यार्थ्यांना. आता आपण गिरिभ्रमणाची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच ए मांडला, म्हणून एन ऑफ ए बरोबर किती लिहिले? एकशे तीस आपल्याला दिलेली संख्या आहे. आकाश दर्शन आवडणाऱ्या विद्यार्थी संख्या आपण संच बी मांडलाय, त्यांची संख्या दिलेली आहे आपल्याला, म्हणून एन ऑफ बी बरोबर एकशे ऐंशी. आता आपल्याला गिरिभ्रमण आणि आकाश दर्शन या दोघांची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच आहे एन ऑफ ए छेद बी, तो दिलेला आहे एकशे दहा. म्हणून आपण आता काय काढणार आहोत, तर आपल्या सूत्र आहेच आपल्याकडे, आपल्या सर्वांचं ते आपल्या लक्षात पण आहे, म्हणून आपण सूत्र लिहिणार आहोत एन ऑफ ए संयोग बी बरोबर एन ऑफ ए अधिक एन ऑफ बी वजा एन ऑफ ए छेद बी. किमती टाकूया, एकशे तीस एक अधिक एकशे ऐंशी वजा एकशे दहा, बेरीज क्रिया करू, तीनशे दहा वजा एकशे दहा, उत्तर आलं दोनशे विद्यार्थ्यांना आवड आहे. आता आपण पहिला प्रश्न काय आपल्याला विचारलेला आहे तो पाहूया. तर पहिला प्रश्न आपल्याकडे आहे, किती विद्यार्थ्यांना या दोन्हींपैकी कशाचीच आवड नाही? आता किती विद्यार्थ्यांना आवड नाही त्यासाठी आपण काय करणार, एकूण विद्यार्थी संख्या काय आहे आपल्याकडे दोनशे वीस, त्यापैकी दोनशे विद्यार्थ्यांना दोन्हीची आवड आहे, म्हणून आपण दोनशे वीस मधून दोनशे वजा करणार आहोत. म्हणजे आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की जे विद्यार्थी ज्यांना दोन्ही घटकांची म्हणजेच गिरिभ्रमण आणि आकाश दर्शनाची आवड नाही. आता आपल्याला पुढील प्रश्न विचारलेला आहे, किती विद्यार्थ्यांना गिरिभ्रमण आवडते? तर आपण फक्त गिरिभ्रमण आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढणार आहोत. तर एकूण गिरिभ्रमण आवडणारे विद्यार्थी किती आहेत? एकशे तीस. त्यापैकी एन ऑफ ए छेद बी म्हणजे आपण काय घेतोय की ज्यांना दोन्हीची आवड आहे एकशे दहा आहे, म्हणजे आपण इथे एकशे दहा ही संख्या आकाश दर्शन आणि गिरिभ्रमण दोन्ही आवडणार आहेत, पण आपल्याला फक्त गिरिभ्रमणचे काढायचे, म्हणून गिरिभ्रमणची संख्या एकशे तीस मधून दोन्हींची आवड असणारे म्हणजे एकशे दहा वजा करणारे आणि उत्तर येईल वीस. आता आपल्याला तिसरा प्रश्न विचारलाय, किती विद्यार्थ्यांना आकाश दर्शन आवडते? तर आता आपण फक्त आकाश दर्शन आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढूया. मग तर फक्त आकाश दर्शन आवडणारे संख्या किती आहेत? एकशे ऐंशी. त्यातून एकशे दहा म्हणजे कोणती संख्या आहे की जी दोघांची आवड आहे, म्हणजे गिरिभ्रमण आणि आकाश दर्शन. एकशे ऐंशीतून एकशे दहा वजा करू, उत्तर येईल सत्तर. हे फक्त आकाश दर्शन आवडणारे विद्यार्थ्यांची संख्या आहे. उदाहरण क्रमांक पाच, शेजारील वेन आकृतीवरून पुढील सर्व संच लिहा. आपल्याला आकृतीमध्ये यू विश्वसंच दिलेला आहे, ए संच दिलेला आहे आणि बी संच दिलेला आहे आणि आपल्याला खालील प्रश्न विचारलेले आहेत. तर त्यातला पहिला प्रश्न आहे पहा, ए संच लिहा. मग ए संच आपण आकृतीवरून काय काय घटक दिलेत ए संचामध्ये, तर पहा X Y Z M N हे आपण यादी पद्धतीने लिहिलेले आहे. दुसरा प्रश्न आहे आपल्याकडे बी संच लिहा. मग बी संचात कोणते घटक येतात? P Q R M N हे बी संचात येणारे घटक लिहिलेत. तिसरा आपल्याला विचारलेला प्रश्न आहे ए संयोग बी. आपण संयोग संचामध्ये कोणते घटक घेतो? जे दोन्ही संचामध्ये असणारे सामायिक घटक एकदाच आणि राहिलेले सर्व घटक लिहितो. चला तर मग आता आपण पाहूया X Y Z M N P Q R हे घटक आपण ए संयोग बी संचात लिहिलेले आहे. आता आपल्याला चौथा प्रश्न आहे विश्वसंच कॅपिटल you विचारलेला आहे. म्हणजे आपण या वेन आकृतीत जेवढे काही घटक दिलेले आहेत ते सर्व लिहिणार आहोत. पहा X Y Z M N P Q R S T सर्व घटक आपण लिहिलेले आहेत. आता आपल्याला पुढचा प्रश्न आहे ए डॅश म्हणजे ए चा पूरक संच. ए चा पूरक संच याचा अर्थ असा होतो ए मध्ये नसलेले, पहा पुन्हा ए मध्ये नसलेले पण विश्वसंच यू मध्ये असलेले घटक लिहायचे आहेत. मग ए मध्ये नसलेले कोणते आहेत पहा, एक्स वाय झेड एम हे घटक आपण घेणार नाही. मग राहिलेले घटक कोणते? P Q R S T हे घटक येणारे ए चा पूरक संच. आता बी चा पूरक संच आपल्याला विचारलेला आहे, म्हणजे बी या संचात नसलेले परंतु विश्वसंच यू मध्ये असलेले. मग आता आपण विश्वसंच यू मध्ये कोणते घटक येतील? मग X Y Z एस टी हे आपण घेणार आहोत. आणि शेवटचं आपल्याला विचारलेलं आहे ए संयोग बी चा पूरक संच बरोबर. आपल्याला ए संयोग संच बी मध्ये जे काही घटक दिलेले आहेत ते आपण घेणार नाहीत, फक्त त्या हे घेणार नाहीत, परंतु विश्वसंच यू मध्ये असलेले घटक आपण घेणार आहोत. ए संयोग संच बी मध्ये कोणकोणते घटक आले पहा, X Y Z M N P Q R. कोणते घटक आले नाही तर एस टी हे दोनच घटक आपल्याला ए संयोग बी चा पूरक संचात आपण लिहिणार आहोत.